नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या एपिसोडमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण मंगळ ग्रहाबद्दल बोलणार आहोत. मंगळ ग्रह आपल्या शिक्षण क्षेत्राशी आणि करिअरशी कसा निगडीत असतो, कसा संबंधित असतो याचा आज आपण विचार करणार आहोत. याआधी आपण सूर्य आणि चंद्र हे आपल्या करिअरशी, आपल्या व्यापार किंवा आपण जे शिक्षण घेतो त्याच्याशी कसा निगडीत असतो, संबंधित असतो हे पाहिलेलं आहे. तर आज आपण बघूया की मंगळ ग्रह आपल्या शिक्षण क्षेत्राशी, आपल्या करिअरशी कसा निगडीत किंवा संबंधित असतो. त्याआधी मी तुम्हाला पुन्हा एकदा कुंडलीची जी घरं असतात, कोणकोणती घरं आपल्या शिक्षण क्षेत्राशी आणि करिअरशी निगडीत असतात ते पुन्हा एकदा दाखवते. जे माझ्या चॅनलवर नवीन व्ह्युअर्स आहेत किंवा ज्यांनी आधीचे एपिसोड पाहिलेले नाही आहेत, मी त्यांच्यासाठी हे परत दाखवते आहे, परत सांगते आहे. पण डिटेलमध्ये जर तुम्हाला ही गोष्ट समजून घ्यायची असेल तर पहिला आणि दुसरा भाग पहा आणि शिक्षण क्षेत्राशी संबंधित जे तीन भाग मी त्याआधी बनवलेले आहेत ते कृपया जाऊन चेकआउट करा, तर त्यामध्ये तुम्हाला डिटेल्स मिळतील. तर ही कुंडली आहे नेहमीची, मी आधी पण आधीच्या एपिसोडमध्ये पण हीच कुंडली दाखवलेली आहे एक्झाम्पल म्हणून. बघा, हे लग्न घर आहे, पहिलं घर. तर हे पहिलं घर आपल्या शिक्षण आणि करिअरशी संबंधित असतं. नंतर चौथं घर, चौथं घर हे प्राथमिक शिक्षणाचं केंद्र आहे म्हणून ते सुद्धा आपल्या शिक्षण क्षेत्राशी संबंधित असतं. पाचवं घर हे माध्यमिक शिक्षणाचं केंद्र आहे. नंतर ज्यांना व्यापार किंवा बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी सहावं स्थान महत्त्वाचं असतं. सहाव्या स्थानावरून ते अंदाज लावू शकतात की त्यांना बिझनेस करता येणार आहे की नाही. कारण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, कारण हे हे जे स्थान आहे ते हे नोकरी व्यवसायाचं स्थान आहे आणि नोकरी व्यवसायाच्या स्थानापासून सहावं स्थान हे नववं येतं. म्हणजे नववं स्थान आपलं भाग्यस्थान आहे. म्हणजे नोकरी व्यवसायातून तुम्हाला तुमचं भाग्य चेक करता येतं, तर नववं स्थान हे भाग्यस्थान होतं. दहाव्या स्थानापासून सहावं स्थान हे भाग्यस्थान होतं. तर नोकरी व्यवसायातून तुमचं भाग्य डेव्हलप होणार आहे की नाही, किंवा नोकरी व्यवसाय करून तुमचं भाग्य फलीभूत होणार की नाही, हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर नवव्या हे दहावं स्थान आहे. नव ह्या दहाव्या स्थानापासून म्हणजे हे नोकरी व्यवसायाच्या स्थानापासून जर तुम्ही नऊ स्थान पुढे गेलात तर सहावं स्थान येतं. तर तुम्ही नोकरी व्यवसायामध्ये सक्सेसफुल होणार की नाही, की तुम्हाला व्यापार जमणार की नाही, हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर हे सहावं स्थान चेक करायचं, हे स्थान कसं आहे. तर आपण पुढे जाऊया. नंतर चंद्र जिथे पडलेला आहे ते स्थान महत्वाचं असतं. आता ह्या कुंडलीमध्ये सातव्या स्थानामध्ये चंद्र पडलेला आहे म्हणून प्रत्येकाच्या सातव्या स्थानामध्ये चंद्र पडलेला असेल असं नाही. तुम्ही तुमच्या कुंडलीमध्ये चेक करा, चंद्र जिथे असेल ते स्थान महत्वाचं असतं. कारण चंद्र म्हणजे तुमचं मन, तुमच्या मनामध्ये काय आहे, तुमच्या मनामध्ये जे आहे त्यावर जर तुम्ही विचार केला किंवा ती गोष्ट केली तर ती जास्त तुम्हाला फलीभूत होईल, कारण ती गोष्ट तुमच्या आवडीची असेल, तो तुमचा छंद असेल. मी शिक्षण आणि करिअरबद्दल बोलते आहे. तुमच्या मनामध्ये जे शिकण्याची इच्छा आहे किंवा ज्या फील्डमध्ये उतरण्याची इच्छा आहे, जर तुम्ही त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट केलं तर तुम्हाला कदाचित फायदा होऊ शकतो. नंतर हे आठवं स्थान, जर तुमच्या पूर्वजांची एखादी इच्छा शिक्षण क्षेत्रासंबंधी किंवा करिअरची बाकी राहिली असेल तर ती तुमच्या पुढच्या पिढीमध्ये उतरू शकते, जसं त्या पूर्वजांच्या मुलांमध्ये उतरू शकते आणि त्यानंतर त्यांच्या नातवंडामध्ये ती येऊ शकते. म्हणून हे आठवं स्थान महत्त्वाचं आहे. नंतर हे नववं स्थान भाग्यस्थान आहे म्हणून महत्त्वाचे आहे. आणि आत्ताच मी सांगितलं की हे दहावे स्थान हे नोकरी व्यवसायाचं स्थान असल्यामुळे महत्त्वाचं आहे, हे सुद्धा चेक करायचं असतं. आणि अकरावं स्थान लाभस्थान आहे म्हणून चेक करायचं असतं. तर एक, चार, पाच, सहा, सातवं स्थान यासाठी कारण त्याच्यामध्ये चंद्र आहे. नंतर आठवं स्थान, नववं स्थान, दहावं स्थान आणि अकरावं स्थान एवढी स्थानं महत्त्वाची असतात. आता आपण पुढे जाऊया. आज आपण मंगळाबद्दल बोलणार आहोत. मंगळ हा ग्रह कसा आपल्या शिक्षण आणि करिअरशी निगडीत आहे, संबंधित आहे, आज आपण बघणार आहोत. तर चला आपण मंगळावर मंगळावर बोलूया. तर पहिला आपला एपिसोड होता लग्न आणि त्याचे मार्केश, हे सुद्धा मी तुम्हाला थोडंसं सांगते. ज्योतिष सर्वांकरिताची सिरीज चालू झाल्यापासून लग्न आणि त्याचे मार्केश हा पहिला एपिसोड होता. मार्केश म्हणजेच पत्रिकेमधील खूप कष्ट देणारा ग्रह. तर इथे मी जो चार्ट दिला आहे किंवा तक्ता दिलेला आहे हा ढोबळ तक्ता आहे, प्रत्येकाच्या बाबतीत असंच असेल असं नाही. म्हणजे मेष या राशीचे मार्केश शनी आणि शुक्र असतात. वृषभ ह्या राशीचा मार्केश गुरु असतो. म्हणजे पत्रिकेमधील खूप कष्ट किंवा तुम्हाला त्रास देणारे त्रास देणारा ग्रह असा आहे. समजा तुम्ही वृषभ राशीचे आहात आणि इथे लिहिलं आहे गुरु हा तुमचा राशीचा मार्केश आहे, पण तुमच्या पत्रिकेत असंच असेल असं नाही, त्यासाठी तुमची पत्रिका संपूर्ण पाहावी लागेल. दुसरा ग्रहही तो मार्केश असू शकतो. समजा एखादा दुसरा ग्रह जर तुमच्या नीच राशीत आलेला असेल किंवा शत्रुग्रहांबरोबर असेल तर असा ग्रह तुम्हाला त्रास देतो, तर त्रास देणारा ग्रह कसं शोधून काढायचा, तर तुमची पत्रिका तुम्हाला चेक करता आली पाहिजे किंवा ज्योतिषांकडनं तुम्ही चेक करून घ्या. जो ग्रह नीच राशीत असेल किंवा राहू बरोबर बसलेला असेल किंवा आपल्या शत्रू राशीमध्ये असेल किंवा शत्रू ग्रहांबरोबर बसलेला असेल तर तो ग्रह तुम्हाला त्रास देईल. तर हे शोधून काढता आलं पाहिजे. हा जो चार्ट मी बनवलेला आहे हा ढोबळ बनवलेला आहे. प्रत्येकाच्या बाबतीत हा चार्ट शंभर टक्के खरा उतरेल असं नाही. समजा हा हा चार्ट जास्तीत जास्त वीस टक्के तीस टक्के लोकांच्या बाबतीत खरा ठरेल, पण बाकीच्या लोकांच्या पत्रिका प्रत्येक व्यक्तीप्रमाणे पत्रिका ही वेगळी असते, त्यामुळे त्यांच्या पत्रिकेतील मार्केश किंवा त्यांच्या राशीचा मार्केश वेगळा असू शकतो. तर ह्यानंतर करिअर कसे निवडाल हे पहिला भाग आहे. हा इथून आपलं करिअर कसे निवडालचे एपिसोड चालू झाले आहेत. तर हा पहिला भाग होता. उदाहरणार्थ बघा, वकील हे आपण घेऊ घेऊया नोकरी किंवा व्यापार वकील. तर मोस्टली ग्रह आणि त्यांचे भाव ह्याच्यामध्ये मी दाखवलेलं आहे की वकील जे बनतात किंवा वकिलीचं करिअर ज्यांना घ्यायचं असेल किंवा शिक्षण क्षेत्र निवडायचे असतील तर त्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ, गुरु आणि शनी हे बलवान ग्रह असतात, तर ते मोस्टली वकिली करतात आणि ते मोस्टली सप्तम, षष्ठ, सप्तम आणि दशम भावामध्ये बसलेले असतात. पण प्रत्येकाच्या बाबतीत हा चार्ट अगदी शंभर टक्के खरा उतरेल असं नाहीये. तर जास्तीत जास्त वीस टक्के किंवा तीस टक्के लोकांच्या बाबतीत हा चार्ट जशाचा तसा खरा उतरेल. पण बाकीच्या लोकांच्या बाबतीत असंही होईल की गुरु आहे तर इकडे दुसरा ग्रह असेल, मंगळ गुरु शनी किंवा मंगळ गुरु शनी हे कॉम्बिनेशन आहे इथे, किंवा मंगळ बुध आणि शनी असेल, किंवा मंगळ शनी आणि शुक्र असेल, कोणत्याही ग्रहांचं कॉम्बिनेशन असू शकतो. मोस्टली वकिली करतात त्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ गुरु आणि शनी हे प्रभावी असतात. कारण इथे बुध सुद्धा असू शकतो, कारण वकील म्हणजे त्यांना आपला मुद्दा स्पष्ट करता आला पाहिजे, तर इथे बुध सुद्धा असू शकतो आणि ते षष्ठ सप्तम दशम इथे भाव दिले आहेत. पण ते असाही असू शकेल की एखादा ग्रह तुमच्या प्रथम भावामध्ये आहे, लग्नामध्ये आहे, पंचम स्थानामध्ये आहे आणि भाग्यस्थानामध्ये आहे, असंही कॉम्बिनेशन असू शकेल. तर एक्झाम्पल म्हणजे मला जे सांगायचं आहे तुम्हाला की हा चार्ट मी ढोबळमानाने दिलेला आहे, पण हा चार्ट जो आहे तो शंभर टक्के जसाच्या तसे प्रत्येकाच्या बाबतीत खरा ठरेल असं नाही. उदाहरणार्थ परत आणखीन एक मी एक्झाम्पल घेते. पत्रकार पत्रकारितेचं हे फील्ड आहे. या पत्रकारितेच्या फील्डमध्ये आणि बुध आणि शुक्र त्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये प्रभावी असतात आणि ते मोस्टली तृतीय, चतुर्थ किंवा पंचम भावामध्ये असतात. पण प्रत्येकाच्या बाबतीतच हे खरं ठरेल, प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये हेच कॉम्बिनेशन दिसेल असं नाही. चला आता पुढे जाऊया. दुसरा भाग होता ह्याचाच पुढचा भाग होता करिअर कसे निवडाल भाग दोन होता. जे बाकीचे करिअर क्षेत्र आणि व्यापार क्षेत्र राहिले होते त्याबद्दल मी याच्यामध्ये माहिती सांगितली होती. जसं ज्योतिष, आता ज्योतिषाची ज्योतिष हा नोकरी सुद्धा करू शकतो, एखाद्या कॉल सेंटरमध्ये त्याला नोकरी सुद्धा मिळेल ज्योतिषी म्हणून, किंवा तो स्वतःचा बिझनेस सुद्धा ओपन करू शकतो, स्वतःचा दुकान टाकू शकतो. तर अशा प्रकारे मी हे करिअर सेक्टर दिले होते. हा त्याचा दुसरा भाग होता. नंतर करिअर कसे निवडाल भाग तीन आहे. जे राहिले होते ते मी ह्या चार्टमध्ये घेतले होते. जसं आहे ड्रायव्हर, खेळाडू, ब्युटिशियन, बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर, दलाल, चोर, चोर किंवा लुटारू. आता ह्यांच्यामध्ये काय असतं हे तुम्ही इथे वाचून घेऊ शकता की त्यांच्या पत्रिकेमध्ये कस कसं कॉम्बिनेशन असतं. तर मोस्टली शनी मंगळाशी राहूशी अशुभ युती झालेली असते, अशुभ स्थानामध्ये ते ग्रह पडलेले असतात आणि भाग्यात राहूची अशुभ युती लग्नात, भाग्यात, पंचमात, दशमात, म्हणजे जे शुभस्थान आहेत त्याच्यामध्ये अशुभ ग्रह पडलेले असतात आणि अशुभ स्थानांमध्ये शुभ ग्रह पडलेले असतात, किंवा राहू बरोबर काही ग्रह असतात किंवा शत्रू राशीमध्ये, नीच राशीमध्ये ग्रह असतात, त्यामुळे त्या व्यक्ती अशा होतात. नंतर पुढचा एपिसोड होता सूर्याशी निगडीत शिक्षण आणि करिअर व्यापार क्षेत्रे आपण बघितलं. त्यानंतर चंद्राशी निगडीत शिक्षण, करिअर, व्यापार क्षेत्रे हे हा एपिसोड सुद्धा आपण बघितला आहे. बघितला नसेल तर कृपया बघून घ्या. आणि आता आपण मंगळाशी संबंधित शिक्षण, करिअर, व्यापार क्षेत्रे यावर विचार करूया. तर ही छोटीशी स्क्रिप्ट मी बनवलेली आहे मंगळाविषयी, तर मी वाचते आणि एक्सप्लेन करते. मंगळाशी संबंधित शिक्षण, करिअर, व्यापार क्षेत्रे. मंगळ पुरुष ग्रह आहे. ज्योतिषशास्त्रात मंगळाला सैनिक समजले जाते. मंगळ हा संरक्षणकर्ता ग्रह आहे. व्यक्तीत वसत असलेली शक्ती मंगळावरून पाहिली जाते. मंगळ उष्ण प्रकृतीचा तापट ग्रह आहे. बघा, मंगळ उष्ण प्रकृतीचा तापट ग्रह आहे. बल, शौर्य, वीरता, कार्य कुशलता, कार्य प्रवीणता, प्रयत्न, इच्छा, साहस, झगडण्याची वृत्ती, व्यक्तीच्या अंगी असलेली सहनशीलता, धडाडी ह्या सर्व गोष्टी मंगळावरून ज्योतिषशास्त्रात पाहिल्या जातात. दर सत्तावीस महिन्यांनी मंगळ वक्री होतो आणि दोन महिन्यांपर्यंत तो वक्री राहतो. बघा, हे जे गुण आहेत ते मंगळाचे गुण आहेत आणि ह्यावरूनच तुमचं करिअर, शिक्षण क्षेत्र ठरत असतं. उदाहरणार्थ साहस, झगडण्याची वृत्ती, व्यक्ती व्यक्तीच्या अंगी असलेली सहनशीलता, धडाडी, हे जे मंगळाचे गुण आहेत की उष्ण प्रकृतीचा आहे मंगळ, तापट ग्रह आहे, हे सर्व गुण आहेत ते तुमचं शिक्षण आणि करिअर ठरवतात. त्याशिवाय मंगळ जमीन जुमला यांचा कारक ग्रह आहे. मंगळ पत्रिकेत बलवान असेल तर घर खरेदी, घर बांधणे, जमीन खरेदी विक्री अशी कामे कोणत्याही अडचणीशिवाय सहज होतात. बघा, मी प्रत्येक मी माझ्या ह्या ज्योतिषशास्त्राच्या एपिसोडमध्ये घराचा योग घेतला होता आणि मंगळ हा घराच्या योगासाठी किती महत्त्वाचा आहे. जर आपल्या पत्रिकेमध्ये मंगळ जर बलवान असेल तर आपली घरासंबंधीची कामं सहज होतात. आणि मोस्टली जर मंगळ दहाव्या स्थानात किंवा चतुर्थ स्थानामध्ये असेल, कारण चतुर्थ स्थान हे प्रॉपर्टी, जमीन जुमला, वाहन ह्या गोष्टींचं घर आहे, तर तिथे मंगळ बसव बसलेला असेल तर तुम्ही अगदी भाग्यवान, तुमची पत्रिका अगदी भाग्यवान अशी समजली जाते. तर घराचा योग तुम्ही नक्की चेक करा, तुम्हालाही कळेल की तुमच्या प पत्रिकेमध्ये घराचा योग आहे की नाही, तुम्ही स्वतःचं घर पुढे जाऊन बांधू शकाल की नाही किंवा स्वतः तुम्ही घर खरेदी करू शकाल की नाही हे तुम्हाला कळेल. आणि ते कसं बघायचं हे मी त्या एपिसोडमध्ये सांगितलेलं आहे. जवळजवळ बारा किंवा पंधरापर्यंत ते भाग आहेत ज्याच्यामध्ये मी घराचे वेगवेगळे योग एक्सप्लेन केलेले आहेत. तर ते ते जे भाग आहेत तुम्ही नक्की बघा असं मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. म्हणूनच ज्यांच्या पत्रिकेत मंगळ बलवान आहे, उच्च राशीत आहे, बघा मंगळ बलवान आहे म्हणजे काय, तर उच्च राशीत असणं मंगळाचं गरजेचं आहे. चांगल्या योगात असावा, चांगल्या राशीमध्ये पडलेला असावा, मित्रग्रहाची रास असावी ती, आणि मित्रग्रहांबरोबर जर मंगळ असेल तर तो मंगळ किंवा कोणताही ग्रह हा बलवान समजला जातो. जेव्हा एखादा ग्रह उच्च राशीत पडतो, आपल्या मित्र राशीमध्ये पडतो आणि आपल्या मित्रग्रहांबरोबर असतो, तेव्हा तो ग्रह बलवान असतो किंवा प्रभावी असतो. त्यांचे शिक्षण किंवा करिअर क्षेत्र, सुरक्षा, व्यवसाय. बघा, मंगळाचे जसे गुण आहे तसं हे करिअर आहे. तर मंगळाच्या अंगी असे आहे शौर्य, धडाडी, नंतर आपण वाचलं मागे कोणकोणते गुण आहेत ते बल, शौर्य, वीरता, कार्य कुशल, कार्यकुशलता, कार्य प्रवीणता. तर हे जे सैन्य दल आहे, पोलीस दल आहे, हे जे पोलीस खाता आहे किंवा शस्त्रनिर्मिती, गुप्तहेर, शस्त्रास्त्रे, इथे ह्या गोष्टी आवश्यक असतात. बल, शौर्य, अंगामध्ये धडाडी असणे, सहनशीलता असणे हे सर्व आवश्यक असतं. तर त्याप्रमाणे हे करिअर आहे. पोलीस, सेनादल, गुप्तहेर, शस्त्रास्त्रे, दारुगोळा, शस्त्रनिर्मिती करणे, बांधकाम. तुम्हाला सांगितलं मी की जमिनीच्या जमिनीचं कारक किंवा प्रॉपर्टीचा कारक मंगळ आहे, त्यामुळे इथे बांधकाम क्षेत्र आलेलं आहे. द दंतवैद्य, सर्जन, आत्ताच आपण वाचलं की सहनशीलता, तर सर्जन जे असतात ते मोस्टली सहनशील असले पाहिजेत. जमिनीची खरेदी विक्री करणारे एजंट, बिल्डर, इथे बांधकाम व्यवसाय आलेला आहे, कारण इथे प्रॉपर्टी आणि घर बांधणे वगैरे आहे, त्यामुळे इथे बिल्डर आलेला आहे. औष्णिक केंद्र, तर हा एक मंगळाचा गुण मी मगाशी सांगितला की मंगळ हा तापट ग्रह आहे. आत्ताच तुम्ही मी तुम्हाला वाचून दाखवलं की मंगळ हा उष्ण प्रकृतीचा ग्रह आहे आणि तापट आहे, त्यामुळे इथे औष्णिक केंद्र आहे आलेलं आहे. आणि मिरची मसाल्याचे पदार्थ जिथे बनतात तिथे त्या ज्या गिरण्या आहेत किंवा फॅक्टऱ्या आहेत किंवा अशा ठिकाणी ज्यांचा मंगळ प्रभावी आहे तर त्यांना अशा ठिकाणी नोकऱ्या किंवा असे व्यवसाय ते पुढे जाऊन निवडू शकतात, कारण मंगळाचे गुण ह्यातून प्रकट होतात. तर मित्रांनो, आज आपण मंगळा संबंधित शिक्षण आणि करिअरचा थोडासा अभ्यास केला. तर पुढचा ग्रह असेल आपला बुध ग्रह. तर त्या एपिसोडपर्यंत धन्यवाद.